नमस्कार. आमच्या गमभनच्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्या बालमित्रांचं आणि त्यांच्या आईबाबांचं सुद्धा खूप मनापासून स्वागत. मी सीमा देसाई आणि माझ्याबरोबर डॉक्टर गौतमी पाटील, आम्ही दोघी मिळून लहान मुलांना मराठी भाषेची गोडी लावण्यासाठी गमभन मराठी भाषेची कार्यशाळा घेत असतो. ही कार्यशाळा ऑनलाईन आणि ऑफलाईन स्वरूपात असते. कार्यशाळा कधी आहे हे जाणून घेण्यासाठी आमचं इंस्टाग्राम अकाउंट, फेसबुक पेज आणि अर्थात यूट्यूब चॅनलसुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा, आम्हाला फॉलो करत राहा. या कार्यशाळेमध्ये आम्ही मुलांना खूप छान छान गोष्टी, मराठी कविता ऐकवत असतो आणि त्यातल्याच काही गोष्टी, गाणी, कविता आम्ही इथे यूट्यूबवर अपलोड करत असतो. या सगळ्या गोष्टी ऐकत राहण्यासाठी हे चॅनल आपल्या सगळ्या मित्रमंडळींना, नातेवाईकांनासुद्धा सबस्क्राईब करायला सांगा, लाईक आणि शेअरसुद्धा करायला सांगा. तर मित्रांनो, आजची गोष्ट आहे उंटाला मिळाला कोकाकोला. बालमित्रांनो, या गोष्टीचं वैशिष्ट्य असं की पुण्यातल्या डोरस्टेप स्कूल फाउंडेशननं ही गोष्ट प्रकाशित केली आहे आणि ही गोष्ट लिहिली आहे रजनी परांजपे यांनी. डोरस्टेप स्कूल फाउंडेशन ही लहान मुलांना मराठी भाषा शिकवण्यासाठी गेली अनेक वर्ष खूप मोठं काम करते. तर आता ऐकूया आवडती गोष्ट, उंटाला मिळाला कोकाकोला. एकदा एक उंट आईबरोबर बाजारात गेला. कसा होता तो उंट? वयानं लहान पण आकारानं मोठा, लांब लांब पायांचा, उंच उंच मानेचा आणि कमानदार पाठीचा. लहान होता पण शहाणा होता, आईचं ऐकायचा. तर असा हा उंट एकदा कुठे गेला बरं? बाजारात गेला. कोणाबरोबर गेला? आईबरोबर गेला. मग काय झालं? मग काय झालं? आता पुढे ऐकूया ना. आई आणि उंट दुकानात निघाले. आई पुढे आणि उंट मागे. लांब लांब टांगा टाकत निघाले. हळूहळू पोहोचले दुकानाशी. आई आत गेली, उंट थांबला बाहेर. आईनं तिला हवं असलेलं काय काय घेतलं. डाळ घेतली, तांदूळ घेतले, चहा घेतला, साखर घेतली, तेल घेतलं, तूप घेतलं, कांदे घेतले, बटाटे घेतले. काही ना काही घेतच राहिली. तिचं घेणं काही संपेच ना. इकडे दुकानाबाहेर उभं राहून राहून उंट कंटाळला. मान उंच करकरून दुकानात काय आहे ते पाहू लागला. दुकानात उंटाला दिसली गंमतच गंमत. राजगिरा वडी दिसली, शेंगदाणा लाडू दिसला, बरणीत ठेवलेली रंगीत रंगीत आंबट गोड लिमलेटची गोळीही दिसली. अगदी तोंडाला पाणी सुटलं. मान दुसरीकडे वळवली तर चिकलेटची पाकिटं दिसली. हातावर चिकटवतात ते छाप असलेली. बाटलीत दिसला कोकाकोला. आणखीनही काही काही दिसलं. छान छान रंगांचे कितीतरी पुडे.
उंटाला तर काही कळेच ना, कशात काय आहे आणि कशात काय. मग उंटानं हळूच आईचा पदर ओढला. आईनं मागे वळून पाहिलं आणि विचारलं, काय हवंय रे तुला? काहीही चालेल. मला गोळी फार आवडते, शेंगदाणा लाडूसुद्धा आवडतो, राजगिरा वडी तर खूपच आवडते. काय घेशील तू मला? नाहीतर सगळंच घे थोडं थोडं, मी घरी जाताना खाईन. आई हसली. तुला तर सगळंच हवंय, पण हे बघ, आज एकदम सगळंच घेणार नाही हां. शिवाय एकदम सगळं खायचं देखील नाही, थोडं थोडं पुरवून पुरवून खायचं आहे, कबूल? उंटानं जोर जोरात मान हलवली. सगळं कबूल केलं. मी अगदी शहाणा होईन, मुळीच रडणार नाही, थोडं थोडं तू देशील तेवढं खाईन, अशी आईला कबुलीही दिली. मग आईनं उंटासाठी थोडा थोडा खाऊ घेतला, दुकानदाराला पैसे दिले आणि आता घरी जाणार तोच उंटानं आईचा पदर परत ओढला. आई, मला तहान लागलीये, खूप तहान लागलीये. आई, आता काय करू? आई विचारात पडली. आई काहीच बोलत नाही असं पाहून उंटानं विचारलं, आई, कोका कोला घेतेस? एकदाच, परत नाही मागणार, खरंच. आई, घे ना. आईनं उंटाची लबाडी ओळखली आणि तिला हसू आलं. तहान लागली काय? लबाड कुठला? बरं चल, आजच घेईन हं कोका कोला, नेहमी नेहमी नाही. आईनं कोका कोला उंटाला घेऊन दिला. दुकानदारानं एक लांब नळी उंटाला दिली आणि बाटली कपाटावर ठेवली. उंटानं नळी तोंडात धरली, नळीची दुसरी बाजू बाटलीत घातली आणि हळूहळू करत सगळी बाटली संपवली आणि मग निघाला घरी लांब लांब टांगा टाकत आईबरोबर. बालमित्रांनो, ही गोष्ट आहे ना, पुन्हा एकदा अगदी बारकाईने ऐका बरं का, कारण जोडाक्षर विरहित मजेदार गोष्ट हे या रजनीताईंच्या गोष्टीच्या लिखाणाचं वैशिष्ट्य आहे. तर आपण पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये आणि एका नवीन छान कवितेसह, एका नवीन छान गोष्टीसह. धन्यवाद.